हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की दररोज आपण देवासमोर दिवा हा लावतोच, पण आपल्याला दिवा लावताना एक उपाय करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू घालायच्या आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता जरूर बघा, म्हणजे सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. चला तर मग माहिती जाणून घेऊया. आता आता आपण आपल्या घरामध्ये दररोज देवांची नित्यपूजा ही करतच असतो. तर पूजा करताना सर्वात प्रथम काय तर दिवा लावला जातो. तर शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की कोणतीही पूजा करताना प्रथम दिवा प्रज्वलित करावा, कारण अग्निदेवतांच्या साक्षीनेच पूजा करावी अशी शास्त्रामध्ये मान्यता आहे. तर आता आपण आपल्या देवघरामध्ये देवासमोर दिवा सकाळ संध्याकाळ लावतो, तर त्याच दिव्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते आणि आपल्या घरामधील दुःख दारिद्र्य अडचणी सर्व नष्ट होईल. त्याचसोबत त्याचसोबत सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन जाईल आणि आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होत जाईल. तर असाच हा एक उपाय मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे सर्व प्रकारची माहिती तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि समोर जे घंटीचं बटन दिसतं तिथे पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये सकाळ संध्याकाळ देवांची पूजा करतो तर दिवा लावलाच जातो, किंवा एखादं शुभ कार्य असेल किंवा सेवा व उपाय करत असतो तेव्हा सुद्धा देवासमोर दिवा लावतच असतो, कारण दिवा हा प्रकाशाचं प्रतीक आहे, शांतीचं प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला विशेष करून खूप सारं महत्त्व दिलं गेलं आहे. जर जर का आपण दिवा प्रज्वलित न करता पूजा केली किंवा सेवा केली तर ती पूजा, सेवा किंवा उपाय ही आपली कोणतीच सेवा देवापर्यंत पोहोचत नाही. तर म्हणून आपण सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घेत असतो आणि खरं तर तेव्हाच आपली पूजा सेवा भक्ती ही देवापर्यंत लवकर पोचते आणि त्यानंतरच देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होऊन आशीर्वाद आपल्याला देत असतात. तर एवढंच नाही, ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि दारिद्र्य दूर करण्याची प्रचंड शक्ती सुद्धा त्या दिव्यामध्ये आहे. तर म्हणून आपल्याला हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो अवश्य करायचा आहे. दिवा हा स्वतः जळतो पण मात्र दुसऱ्याला प्रकाशित करत असतो, दुसऱ्याला प्रकाश देत असतो. दिवा हा तेजाने किंवा एकटेपणाने व असहाय्यते असहाय्यतेने आणि भीतीचे जाणीव पण दूर करत असतो. आणि आपण जेव्हा दिवा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला खूप प्रसन्न वाटत असतं. तर आपण देवासमोर जेव्हा दिवा लावतो तेव्हा बरेच संकटे, विघ्ने, अडचणी या दिव्यामुळे आपले टळत असतात. अशी एक जुन्या लोकांची म्हण आहे बघा, दिव्यामध्ये तेल जळो आणि विघ्न टळो अशी म्हण सुद्धा आहे आणि ते अगदी खरं आहे. आपण आता को जेवढं आपण घरामध्ये दिवा प्रज्वलित ठेवतो किंवा दिव्यामध्ये जेवढं तेल टाकतो, दी आपल्या घरात जेवढं तल तेल जळतं तेवढं आपले विघ्न टळतात. आणि खरोखर एक सांगेन, भाजीमध्ये आपल्या खाण्यामध्ये थोडं तेल कमी वापरा, परंतु देवाजवळ दिवा हा चालू ठेवा. असा अखंड म्हणून नाही, पण जोपर्यंत राहील तोपर्यंत दिवसभर तर आपण लक्ष ठेवू शकतो. आता रात्री विझेल तेव्हा विझेल, परंतु दिवसभर चालूच ठेवावा. आणि म्हणूनच मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो कधी करायचा आहे, तर तो उपाय तुम्हाला शुक्रवार किंवा मंगळवारपासून आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर हा उपाय किती दिवस करायचा, तर जोपर्यंत आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत करावा. तसं तर कोणताही उपाय एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस करावा लागतो, तरच आपल्याला त्याचे रिझल्ट मिळत असतात. तर उपाय उपाय करताना जर आपला मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर गॅप टाकून किंवा ते दिवस सोडून उपाय चालू ठेवायचा आहे. आता आपल्याला एक्के एक्केचाळीस दिवस आपण जर उपाय करणार असू तर आपला आता मासिक धर्म हा येणारच आहे. आता भलाई आपण झाल्याच्या नंतर चालू केला तरी पण आता मध्ये आपल्याला चार दिवस जर मासिक धर्म आला तर आपल्याला ते चार दिवस सोडून द्यायचे चार दिवस नाही सोडायचे, पाच दिवस देवाची पूजा करायची नाही, पाच दिवस गॅप टाकायचा आणि सहाव्या दिवशी आपल्याला डोक्यावरून आंघोळ करून डबल सहाव्या दिवशी आपले पहिले जे दिवस झाले ते लक्षात ठेवायचे आणि त्यांच्या त्याच्यानंतर आपल्याला कंटिन्यू तो उपाय करत राहायचा आहे. किंवा सुतक आलं तर ते तेरा दिवस पूर्ण गॅप टाकून आपल्याला चौदाव्या दिवसापासून परत उपायाला सुरुवात करायची. आपले सुतक आले तर पहिले जेवढे दिवस तुमचे झाले असतील तेवढे पूर्ण सोडून द्यायचे. सुतका सुतकामध्ये आपल्याला करायचं नाही. आता एखाद्या वेळेस आपण जर उपाय चालू केला आणि त्यामध्ये जर सुतक आलं आपल्याला, आपले पाच सहा दिवस जर झाले असेल किंवा आठ नऊ दिवस झाले असेल तर तो तो उपाय आपल्याला पूर्णपणे तिथे बंद करून टाकायचा आणि नव्याने परत एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला चालू करायचा आहे. तर तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करायला चालू करणार आहात त्या दिवशी दिवा आपल्याला स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात तयार करून दिव्यामध्ये लावायची आहे आणि दिवा रोज स्वच्छ करून घ्यावा. दिव्यातील वात रोजच्या रोज बदलावी. सकाळची वात संध्याकाळी लावली तरी चालते, पण दुसऱ्या दिवशी ती वात बदलावी, कारण शिळी वात देवाला लावू नये असं शिवपुराणात सुद्धा सांगितलेलं आहे. तर दिव्यामध्ये तूप टाका किंवा शक्यतो तिळाचं तेल वापरा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी साधं तेल घातलं तरी पण चालेल. पण आपल्याला जर उपाय हा करायचा असेल आणि आपली कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल तर मी तर तुम्हाला एक सांगेल, जाऊ द्या गेले तर पैसे, पण उपाय करताना आपल्याला एक शंभर एक रुपयाचा डब्बा तुपाचा घेऊन या आणि तुम्हाला त्या दिव्यामध्ये जर शक्य झालं तर शक्यतो तूपच टाका किंवा नसलच तूप शक्य होत तर तिळाचं तेल वापरा आणि तिळाचं तेलही शक्य होत नसेल तर तुम्ही साधं तेल वापरलं तरीही चालेल, परंतु तुपाचा दिव्याचे रिझल्ट आपल्याला लवकर मिळतात. आणि माता लक्ष्मीला लक्ष्मी प्राप्तीचा उपाय म्हणजे खरोखर तुपाच्या दिव्याचा जास्त मला तरी अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आता दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची तर एक वेलची, एक लवंग, एक तांदूळाचा दाणा या तिन्ही वस्तू अखंड असाव्या, तुटक्या फुटक्या नसाव्या. कधी टाकायच्या तर मंगळवारला आपल्याला म्हणजे तुम्ही जेव्हा उपायाला सुरुवात करणार आहात तेव्हा तुम्हाला टाकायला टाकायचं आहे. आणि जी आपल्याला लवंग घ्यायची आहे ते लवंगेला मात्र आपल्याला फूल बघून घ्यायचं आहे. त्या लवंगेला जी लवंग घेणार आहोत तर आपल्याला ती फुलवाली लवंग घ्यायची आहे आणि विलायची ही कुठेही फुटलेली तुटलेली नसावी. उपायाला सुरुवात करणार तेव्हा टाकायची आहे किंवा शुक्रवारी सुरुवात केली तरी सुद्धा चालते. तर या वस्तू टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर एखादी प्लेट, आता प्लेट तुम्ही कोणतीही घेऊ शकता, चांद पितळाची घ्या किंवा तांब्याची घ्या किंवा स्टीलची घ्या. आता यापैकी तुम्हाला जी घ्यायची असेल ती घेऊन घेऊ शकता. त्यामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, एखादं फूल, अक्षदा अर्पण करायच्या करायच्या आहेत आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. आता सकाळी ह्या तीन वस्तू आपण दिव्यामध्ये टाकल्या, त्या दिवसभर तशाच राहू द्यायच्या आहे. रात्रीसुद्धा दिव्यामध्येच ठेवायच्या आहे आणि हा दिवा परत संध्याकाळी आपल्याला तर काय करायचं, त्यामध्ये तूप किंवा तेल घालून तुम्हाला आता तुम्ही सकाळी जे टाकलं असेल ते तुम्हाला संध्याकाळी टाकायचं आणि परत दिवा हळदी कुंकू लावून प्रज्वलित करायचा, नमस्कार करायचा आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण देखील करायचं आहे. तसंच आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करून आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. श्री सुक्त एक वेळा, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा, गायत्री मंत्र एक माळ. तर ह्या सेवा आपण एक वेळ ठरवून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्हाला जर सकाळी ह्या सेवा करणं शक्य होत असेल तर सकाळी करू शकता किंवा तुम्हाला जर संध्याकाळी करणं शक्य होत असतील ह्या सेवा तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. आणि तुम्हाला तिन्ही सेवा शक्य होत नसेल तर तुम्ही कोणतीही एक सेवा त्यामधली करू शकता. श्री सुक्त म्हणू शकता किंवा लक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा गायत्री मंत्राची एक माळ तुम्ही म्हणू शकता. फक्त बसताना मात्र आसन घेऊन बसायचं आहे, आपल्याला जमिनीवर बसून सेवा करायच्या नाही. आणि आपण ज्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकतो त्या दररोज सकाळी नवीन टाकायच्या आहेत. आता तुम्ही जेवढ्या दिवसांचा मनामध्ये संकल्प करणार आहात तेवढ्या दिवस तुम्हाला त्या दररोजच्या दररोज, म्हणजे आज सकाळी नवीन टाकल्या की आजचा दिवस त्या तशाच ठेवायच्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा दिवा लावणार आहोत तेव्हा तो दिवा आपल्याला परत घासून पुसून घ्यायचा आणि नवीन वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आणि ज्या पहिल्या वस्तू आहे त्या काढून एखाद्या डब्यामध्ये तशाच ठेवून ठेवून द्यायच्या आहेत. तेव्हा आपली जेव्हा आपली सेवा पूर्ण तेव्हा त्या वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहेत. आता एक डबा आपला भरेल तर त्यामध्ये आपल्याला नंतर एखाद्या कापराच्या मातीच्या पंतीमध्ये मातीच्या पंतीमध्ये थोडा थोडा कापूर टाकून आपल्याला नंतर त्या जाळून टाकायच्या आहे. वाती, वेलची, कावर ते पूर्ण वस्तू आपल्याला नंतर जाळायच्या. हा उपाय करताना आपली जर इच्छा लवकर पूर्ण झाली, आता तुम्ही जर दिवस ठरवून घेतले असेल, मी आता एकवीस दिवस करणार आहे किंवा एक्केचाळीस दिवस करणार आहे, तर ते दिवस पूर्ण होण्याच्या आत जर का तुमची इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला उपाय कंटिन्यू तेवढ्या दिवस उपाय करावाच लागेल. आणि तुम्ही जर मध्ये सोडून दिला तर मात्र त्याचा परिणाम तुम्हाला काहीच होणार नाही. आधी तुम्हाला त्याचा प रिझल्ट दिसेल, पण नंतर तुम्ही जर उपाय अर्ध्यावर सोडला तर त्याचा नंतर तुम्हाला काहीही एक फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केला तेवढ्या दिवस तुम्हाला सेवाही पूर्ण करायची आहे. सेवा ही पूर्ण करावी हीच कळकळीची विनंती. हा उपाय केल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू लागेल. ह्या ज्या वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू आहे. वेलची व लवंगांच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे प्रसन्न होते. यांचा वास माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप अतिप्रिय आहे आणि ह्या दोन वस्तू माता लक्ष्मीच्या खूप आवडीच्या आहे. या याने आपण तसंही अमावस्या पौर्णिमेलाही सुद्धा लावतच असतो, दिव्यामध्ये टाकतच असतो या लवंग आणि वेलची. तर तुम्ही हा उपाय फक्त करून बघा आणि तुम्हाला त्याचे थोड्या अगदी काहीच दिवसात काही ना काही रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुम्ही फक्त उपायाला सुरुवात करून बघा, कारण मी पण हे उपाय स्वतः करते आणि केलेले आहेत, म्हणूनच आज माझं कुठंतरी चांगलं झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तरी तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.